तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही lapshi कशी वाटली मला व्हिडिओ पाहून सांगा. आणि ही lapshiचा रवा बनवण्यासाठी ना ज्यांच्याकडे बघा घरी गिरणी असेल त्यांनी ना हे बघा ही लासची आहे ना ही चाळणी ही वापरायची आहे. तर त्याच्यातून ते lapshiचा रवा बरोबर पडतो, विकत आणायची पण गरज नाही. बघा ही चाळण आहे ना ही वापरायची आहे. नमस्कार, मी निकिता पिंगळे आणि Nikita recipe and vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत lapshi. तर मी ते एक वाटी lapshiचं हे घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे आणि हे मनुके घेतलेले आहे, हे काजूचे तुकडे आहेत आणि याच्यामध्ये दोन तीन वेलची आणि चिमूटभर मीठ आहे. तर आता ही lapshi ना चांगली गावठी तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. तर हे मी गावठी तूप घेतलेलं आहे. इथे मी आता हे तूप घालून घेत आहे दोन तीन चमचे. आता मी पागळून नाही घेतलेलं, तसंच ठेवलेलं आहे, त्यामुळं ते समजणार नाही. तरी साधारण दोन तीन चमचे आहे. तूप जास्तच घ्यायचं घ्यायचं आहे, म्हणजे lapshi ना सुटसुटीत होते, चांगली मोकळी. तर त्याच्यात चांगली lapshi भाजून घ्यायची लालसर होईपर्यंत. हे पहा, इथे आपल्या आता हे lapshi ना पूर्ण चांगली लाल लाल भाजून झालेली आहे अशी. आता याच्यामध्ये काजू घालून घ्यायचे, ते थोडे परतून घ्यायचे याच्यामध्ये असे. आणि हे वेलची पूड घ्यायची आणि हे थोडंसं मीठ घालून घ्यायचे. हे आता हे गव्हाचं आहे ना मी घरीच बनवलेलं आहे lapshiचा रवा, विकत आणलेला नाही आहे. आता याच्यामध्ये ना गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि नुसती पाण्यामध्ये पहिली lapshi शिजून घ्यायची, गूळ घालायचा नाहीये, नंतर गूळ घालायचा. तो गुळामुळे काय होतं, lapshi शिजली जाणार नाही, म्हणून पहिले नुसती पाण्यात शिजून द्यायची.
बघा किती सुटसुटीत झालेले आहे शिजून lapshi. आता याच्यामध्ये ना गूळ घालून घ्यायचा आहे आणि हे मनुके घालायचे आहे. साखर घालायची नाही, गूळच घालायचा. तर गूळ घातल्यावर lapshi छान होते. तर इथे बघा आपली lapshi आहे ना तयार झालेली आहे, एकदम सुटसुटीत झाली बघा. तर lapshi आपली आता तयार झालेली आहे. बघा किती सुटसुटीत झालेली आहे मोकळी. हे पहा.